नमस्कार, Bhagyashree Recipes मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण दोडक्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर दोडक्याची भाजी आपण नेहमीच बनवत असतो, पण या पद्धतीने जर तुम्ही दोडक्याची भाजी बनवली, अगदी न खाणारे सुद्धा बोटे चाखत खातील इतकी टेस्टी अशी दोडक्याची भाजी बनते. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि घरी नक्की ट्राय करा, ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता आपण की जास्त वेळ न घालवता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत आणि या पद्धतीने जे शिरा असतात ना, आपण जे बटाट्याची साल काढण्यासाठी वापरतो त्याच्या मदतीने या पद्धतीने सगळ्या शिरा अगदी व्यवस्थित काढून घ्यायच्या या पद्धतीने मी. तर आपण सगळ्या शिरा याच्या काढून घेतलेल्या आहेत. राहिलेले दोन दोडके आहेत त्याच्या देखील शिरा मी काढून घेते याच पद्धतीने. पण काढून घेतले नाहीत शिरा तर त्याचे खाताना ते दातामध्ये अडकल्या जातात आणि व्यवस्थित दोडका शिजला पण जात नाही. त्यासाठी व्यवस्थित अशा शिरा सगळ्या निघल्या पाहिजेत, काढून घ्यायच्या व्यवस्थित. आता आपण याची देखील शिर काढून घेऊया. मी थोडं साईडला करते आणि हा जो आपण काढलेला भाग आहे हा अजिबात टाकून द्यायचा नाही. यामध्ये आपण थोडंसं आणखी बारीक चिरून त्यामध्ये तिखट मिठाची फोडणी देऊन थोडासा मसाला आणि हळद वगैरे घालून छान वाफेवरती शिजवून घेतलं तर खूप छान चटणी होते. तुम्ही नक्की करून बघा त्याची चटणी. तर आता आपण सगळ्या दोडक्यांच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आपण याचा पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आहे थोडासा कट करून बाजूला काढून घ्यायचा आणि जास्त मोठे तुकडे करायचे नाहीत, तर या पद्धतीने आपण तुकडे करून घ्यायचे याचे. आणि प्रत्येक तुकडा असा मधून कट करून त्याचे 4 भाग करून घ्यायचे या पद्धतीने. मी सगळे दोडके या पद्धतीने कट करून घेणार आहे. राहिलेले दोन्ही दोडकेसुद्धा याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर आपण राहिलेले सुद्धा या पद्धतीने कट करून घेऊया. तर आता आपले दोडके असे छान चिरून झालेले आहेत आणि दोडके ज्यावेळेला आपण घेत असतो, ज्यावेळेला जास्त असे तयार झालेले दोडके ज्यामध्ये बी तयार झालेले असतात ते घ्यायचे नाही आहेत, थोडेसे कवळे घ्यायचे म्हणजे छान तेलावरती भाजले जातात. इथे एक मी आता कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये सुकं खोबरं आहे बारीक किसून घेतलेलं, अर्धी वाटी सुकं खोबरं, छोटी वाटी आहे, छोट्या वाटीने अर्धी वाटी.
सुकं खोबरं आता मी यामध्ये थोडंसं भाजून घेते. सुकं खोबरं भाजत असताना आपण त्यामध्ये एक वेलची, 3 लवंगा, 1-2 काळी मिरी आणि अगदी थोडासा दालचिनीचा तुकडा घालून घ्यायचा आणि हे सगळे जिन्नस छान भाजून घ्यायचे. यामध्ये आता मी 1 चमचाभर धने घालून घेणार आहे. धने मी पहिला थोडेसे भाजून घेतलेले होते, त्यामुळे मी नंतर धने घातलेले आहेत. तर ज्यावेळेला आपण बाकीचे खडे मसाले घातले त्याच वेळेला तुम्ही धने घालून घेतला तरीही चालतं. मी थोडे पहिले भाजलेले होते त्यामुळे नंतर घातलेले आहेत. आता छान मसाले आपले भाजून झालेले आहेत, आपण काढू. आता आपण कढई भाजून घेतल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. एक साधारण पळी, छोटी पळी एवढं तेल घालून घ्यायचं आणि आपण दोडके जे घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे. दोडके आपण ज्या वेळेला चिरून घेतो, मगाशी मी सांगायचं विसरले होते, त्या अगोदर साफ करण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग त्याची चीर काढून व्यवस्थित चिरून घ्यायचे ते. तर आता आपण दोडके तेलामध्ये छान मऊ होईपर्यंत आपण परतवून घ्यायचे तेलावरती. मधून मधून याला छान हलवून घेत मी शिजवून घेते दोडके. दोडका आपला इथे छान भाजून होते तोपर्यंत आपण त्यामध्ये भाजलेले सुके खोबरे घालून घेऊया. त्याचबरोबर इथे 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे तुम्ही घालून घेतलेला. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि यातच आता आपण थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे, साधारण एक अर्धी वाटी. आणि आता हे सगळं आपण छान मिक्सरला वाटून घ्यायचं. आता तेलामध्ये आपण हे छान मऊ असं भाजून घेतल्यानंतर काढून घ्यायचं. एका डिशमध्ये आपण याला काढून घेणार आहोत. आता मी कढईमध्ये आणखी तेल घालून घेते फोडणीसाठी. तर साधारण एक 3 पळी मी यामध्ये तेल घालून घेणार आहे आणि यामध्ये आता जाणार आहेत अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे छान तेलामध्ये भाजले की आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
यामध्ये आपण अगदी थोडीशी हिंग घालून घेणार आहोत, साधारण 1-2 चिमूट. कांदा आपला भाजून होत आलेले आहे गुलाबी रंगावरती छान. यामध्ये आता मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचा टोमॅटो आहे, तो मी यामध्ये घालून घेतला. टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊया. टोमॅटो आपला हलकासा मऊ होत आलेला आहे. यामध्ये आता मी घालणार आहे 1.5 चमचा तिखट, कांदा लसूण मसाला आहे हा, तुम्ही कोणतंही तिखट वापरू शकता यामध्ये. आणि भाजीला तर्री छान यावी यासाठी मी यामध्ये थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे मसाले बनवले होते, सुके मसाले जे बनवलेले आहेत ते यामध्ये घालूया. आता मसाले यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. तर यामध्ये कोणताही गरम मसाला किंवा गरम मसाला किंवा धने जिरे पावडर वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही. जो आपण सुक्का मसाला भाजून घेतला होता त्यामध्ये आपण धने वगैरे घातलेले आहेत आणि जी कांदा लसूण चटणी मी यामध्ये वापरलेली आहे त्यामध्ये सगळे मसाले येतात, तर वेगळे असे मसाले घालण्याची अजिबात गरज नाही आहे. पण यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालायचं. मसाले आपण छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे यामध्ये एक साधारण 2 मिनिट. आता मसाल्यांना छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यावरती आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे आणि दोडका घालून घ्यायचा आहे यामध्ये. मस्त असा सुवास येतोय या मसाल्यांचा, जे आपण खडे मसाले घातलेले आहेत त्याचा असा मस्त वास सुटलेला आहे. अगदी टेस्टी आणि चविष्ट अशी दोडक्याची भाजी, जी न खाणारे असतील ना ते सुद्धा ही भाजी अगदी आवडीने खातील, एवढी टेस्टी बनते ही भाजी. आणि तुम्ही बघितलंच आहे की किती सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची, अगदी झटपट बनते. तर आता आपण या मसाल्यांमध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आणि शक्यतो पाणी गरम घालायचं भाजीमध्ये. भाजीची टेस्ट अगदी जशीच्या तशी राहते गरम पाण्यामुळे आणि भाजी देखील पटकन शिजली जाते. तर तुम्हाला अगदी सुक्कं कोरडं हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, थोडं सरबरीत असं हवं असेल तर थोडंसं पाणी जास्त घालायचं, ग्रेव्ही छान येते.
तर मी साधारण एक ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवरती. फायनली भाजी आपली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त वास सुटलेला आहे याचा, मसाल्यांचा असा खूप छान वास सुटलेला आहे आणि दिसायला देखील किती अप्रतिम दिसते, तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने दोडक्याची भाजी तुम्ही करून पहा, न खाणारे देखील अगदी आवडीने खातील आणि नेहमी दोडक्याची भाजी मागतील, इतकी चविष्ट अशी भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार आणि अशा छान छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.